नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये एक शुकशुकाची रेसिपी पाहणार आहोत. कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने हा एक शुकशुका बनवलेला आहे. तर रेसिपी जरा तरी कुठेही आवडली तर नक्की लाईक करा आणि एकदा ट्राय करून झाल्यानंतर तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर हा एक शुकशुका बनवण्यासाठी चला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला अंडी, कोथिंबीर, कांदे, टॅमॅटो, लसूण, आलं लागणार आहे. आपण बनवताना त्याचे प्रमाण सांगते. एका पॅनमध्ये एक ते दीड पळी तेल घेऊन ते छान गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे टाकून खडे मसाले आवडीनुसार टाकायचे. तर इथे मी दालचिनीचा लहान तुकडा, एक स्टार फूल तसेच तमालपत्र टाकलेले आहे एक, दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे छान आपल्याला नरम तसेच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. ते गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. तर इथे कांदे भाजत आहेत तोपर्यंत आपण इथे एक वाटण बनवूया. तर मिक्सर भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो, लसूण पाकळ्या सात ते आठ, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला छान ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि वाटण आता आपण भांड्यामध्ये मिक्स करणार आहोत. इथे पाहू शकता कांदाही छान नरम आणि हलका लालसर असा भाजला गेलेला आहे. तर वाटण टाकून तेही आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. तर ह्या वाटणाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता वाटणालाही तेल छान सुटलेले आहे. तर इथे काही कोरडे मसाले वापरूया. हळद घेतले अर्धा लहान चमचा, इथे कांदा लसूण मसाला घेतला एक चमचा, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर घेतला आहे पाव लहान चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, गस गरम मसाला पाव लहान चमचा. मसाले छान ह्या मसाले कोरडे मसाले छान इथे आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर एका स्मॅशरने छान हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून जी ग्रेव्ही तयार होईल ती छान एकसारखी होईल, दाटसर अशी बनेल. तर स्मॅशरने छान दोन ते तीन मिनटं हे सर्व मसाले अशा प्रकारे स्मॅश करून झाल्यानंतर एक लहान ग्लास गरम पाणी ओतायचे आहे. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून आपला हा एक शुकशुका झटपट तयार होईल. तर इथे पाहू शकता छान लगेच ह्याला उकळी आलेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवणे, मीठ टाकायचे आहे चवीनुसार, तेही छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला एक छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे झाकण ठेवून अर्धा ते एक मिनिटांमध्येच आपल्या मसाल्याला छान उकळी आलेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवून आपल्याला हे सर्व ग्रेव्ही आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून थोड्या थोड्या अं अंतरावर अंडी आपल्याला अशा प्रकारे फोडून टाकायची आहे. जर तुम्हाला अशी डायरेक्ट फोडून टाकता येत नसेल तर एका वाटीमध्ये फोडून घेणे आणि ती तशीच ह्या ग्रेव्हीमध्ये सोडणे. तर छान अंडी सोडून झाल्यानंतर चिमूटभर मीठ भुरभुरणे, तसेच हिरवीगार कोथिंबीर ही भुरभुरणे. तर इथे गॅसची फ्लेम अतिशय लोच ठेवायची आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनटं आपल्याला ही अंडी शिजवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनटात आपली ही अंडी तयार आहे. तर इथे पाहू शकता आपला हा एक शुकशुका तयार आहे. तर तो छान आपण आता सर्व करूया. तर इथे पाहू शकता हा अतिशय टेम्पटिंग दिसत आहे, चवीला अप्रतिम आहे. बॅचलरही बनवतील इतक्या सोप्या पद्धतीने हा एक शुकशुका तयार आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.